सूरज रशियामध्ये डॉक्टर होण्यासाठी गेला होता. काही दिवसातच त्याने त्याचे MBBSचे शिक्षण पूर्ण केले. आता तो आपल्या भारत देशामध्ये येण्याच्या तयारीत आहे. भारतातील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याची डॉक्टर म्हणून नेमणूक झाली. सूरज 5 वर्षानंतर भारतात जाणार असल्यामुळे तो भारतात जाण्यास खूप उत्सुक असतो. तो पटकन त्याची पॅकिंग करून भारतात जाण्यासाठी निघून जातो. फ्लाईटमध्ये बसताना तो आपल्या कुटुंबाचा विचार करतो. त्याला आपल्या आजी आजोबांची खूप आठवण येते. त्याला त्याच्या आईवडिलांचीही आठवण येते. सूरज त्याच्या आजी आजोबांचा खूप लाडका होता, कारण त्याची आजी त्याच्यावर खूप प्रेम करायची. त्याचे सर्व हट्ट इच्छा पूर्ण करायची. आजी त्याची प्रत्येक गोष्ट ऐकायची. सूरज आणि आजीचं एक वेगळंच नातं होतं, थोडंसं खोडकर आणि प्रेमाचं. सूरजलाही आजही तो दिवस आठवतो जेव्हा त्याला वाचवण्यासाठी आजीने आईचा ओरडाही खाल्ला होता. थोडक्यात सांगायचे झाले तर त्याचे आजोबा विठ्ठल आणि आजी रुक्मिणी यांचे नातवावर स्वतःच्या जीवापेक्षा जास्त प्रेम होते. सूरज परदेशात जात असताना आजीला आठवडाभर अन्न गोड लागले नाही की तिच्या डोळ्यातले अश्रू थांबले नाही, कारण घरात सूरज एक होता, ज्यामुळे आजीला घरात त्याचा खूप आधार आणि आनंद वाटायचा. आजी सूरजला म्हणायची, बाळा, तू परदेशात गेलास तर मला या घरात करमणार नाही. तुझ्याशिवाय मी कसा जगणार? तू लवकर तुझा अभ्यास पूर्ण करून परत ये. तुझ्या आजोबांची तब्येत बरी नसते, म्हणून तू जेव्हा डॉक्टर बनून भारतात परत येशील तेव्हा सर्वात आधी तुझ्या आजोबांचा उपचार कर. सूरज देखील आजोबांना मिठी मारतो आणि म्हणतो की मी लवकरच डॉक्टर बनून परत येईल आणि आजोबांना पूर्ण बरे करेल. काळजी करू नकोस आजी. असे म्हणत सूरज परदेशात जाण्यासाठी तयार होतो आणि परदेशात जातोही. 5 वर्ष रशियामध्ये शिक्षण घेऊन आज तो भारतात परतत आहे, तेही भारतामधील एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बनून. इकडे विठ्ठलजींची तब्येत आज बरी नव्हती, त्यामुळे ते पत्नी रुक्मिणीला सोबत घेऊन जवळच्या सरकारी रुग्णालयात जातात. 5 रुपयांचा केस पेपर काढून ते डॉक्टरांना दाखवतात. तेव्हा डॉक्टर त्यांना सांगतात की तुमचा BP खूप वाढला आहे, मी काही औषधे लिहून देतो, ती तुम्ही घ्या. डॉक्टर बोलतात, मी तुम्हाला फक्त सरकारी औषधे लिहून देतो, ती स्वस्त देखील आहेत, ती तुम्ही आरामात विकत घ्याल. कारण सरकारी दवाखान्यामध्ये असलेले डॉक्टर विठ्ठलजींना चांगलेच ओळखत होते आणि त्यांच्या परिस्थितीशीही परिचित होते. विठ्ठलजी डॉक्टरांचे आभार मानतात, परंतु चिठ्ठी घेतात आणि बाहेरून औषधे विकत घेतात. एका हातात औषध आणि काठी धरून आणि दुसऱ्या हातात बायकोचा हात धरून ते रस्त्याच्या कडेला येऊन उभे राहतात. ते रिक्षाची वाट पाहत असतात. तेव्हा रुक्मिणी वर आकाशाकडे बघत विठ्ठलरावांना म्हणते, पाऊस पडेल असं वाटतंय, सर्वत्र ढगाळ वातावरण आहे, चला लवकर रिक्षा घेऊन घरी जाऊयात, नाहीतर आपण दोघेही भिजू आणि आपली तब्येत बिघडेल. तेव्हा त्यांना दुरून एक रिक्षा येताना दिसली. रुक्मिणीजी रिक्षाला हात दाखवतात. दोघेही रिक्षामध्ये बसून घराकडे निघतात. रिक्षामध्ये बसताच जोरदार पाऊस सुरू होतो. पाऊस पाहताच विठ्ठलजी रुक्मिणीला म्हणतात, तुला आठवते का गं रुक्मिणी, तुला पाऊस किती आवडायचा तो.
प्रत्येक पावसात तू किमान एक दोनदा तरी भिजायचीस. पण आता आपले वय झाले आहे. आता पावसाची भीती वाटते की काय, आपण आजारी आजारी नको पडायला. बोलता बोलता त्यांचं घरही समोर येतं. त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता खूप छोटा आहे, त्यामुळे तिथे रिक्षा जाऊ शकत नाही. त्यांना पायीच जावे लागणार होते. त्यामुळे दोघेही त्यांच्या घराबाहेरच्या रस्त्यावरच उतरतात. मुसळधार पाऊस पडत आहे, परंतु त्याला घरीही पोचायचे आहे. विठ्ठलजींसाठी घेतलेली औषधे भिजू नये म्हणून रुक्मिणीताई ती औषधे पदरामध्ये गुंडाळतात आणि पतीचा हात हातात धरून घराकडे चालू लागतात, जेणेकरून ते पाय घसरून पडू नये. त्यामुळे त्या पतीचा हात धरून हळू चालत होत्या. घराबाहेरच्या खोलीत बसलेली त्यांची सून दुरूनच सासू सासऱ्यांना एकमेकांच्या हातात हात धरून पावसात सोबत येताना पाहते आणि पती मंदारला हाक मारते की बघा, या म्हातारपणातही तुमचे आई बाबा कसे एकमेकांवर असलेले प्रेम व्यक्त करत जगाला दाखवत आहे. दोघे पावसात भिजत एकमेकांना हात धरून चालत आहे. अहो, त्यांना अजिबात लाज वाटत नाही का म्हातारपणातही असे करताना? शेजारचे चार लोक पाहतील तर काय बोलतील? मंदारही रागाने हे सगळे पाहतो आणि म्हणतो की आज आईबाबांना पाहतोच आणि नीट समजावून सांगतो की या परिसरात आमची खूप इज्जत आहे, आमची पूर्ण इज्जत मातीमोल कराल. हे दोघे म्हातारे म्हातारपणातही हातात हात घालून चालत आहे, त्यांना लाजही वाटत नाही का? पण त्यांचा सून आणि मुलगा या दोघांना एवढी छोटीशी गोष्ट समजत नव्हती की त्यांच्या आईवडिलांनी प्रेमासाठी नाही तर एकमेकांना आधार देण्यासाठी हातात हात धरला आहे की पावसात कोणी घसरून पडू नये म्हणून. विठ्ठलजी आणि रुक्मिणीताई जेव्हा घरात येतात तेव्हा मुलगा जोरात ओरडतो आणि म्हणतो, घरात सून आहे, नातवंडा मोठी झाली आहेत, तरी तुम्ही प्रेमाचे असे चाळे करत संपूर्ण परिसरात अभिमानाने फिरत आहात. रुक्मिणीताई आपल्या मुलाला सांगतात की मी तुझ्या वडिलांचा हात यासाठी पकडला होता की ते पावसात पाय घसरून पडायला नको. तुला तर माहीत आहे ना, मागच्या वेळेस ते जेव्हा पडले होते तेव्हा 6 महिने बरे झाले नव्हते. आणि बाळा, मी तुला सांगितले होते ना, तुझ्या बाबांना तू तुझ्या गाडीमधून डॉक्टरकडे घेऊन जा, परंतु तू तुला काम आहेस म्हणून नकार दिला. त्यामुळे त्यांना घेऊन मला जावे लागले आणि अचानक मुसळधार पाऊसही सुरू झाला. त्यात माझा काय दोष आहे? असे म्हणून रुक्मिणीताई आतमध्ये निघून जातात. विठ्ठलजी शिपिंग कंपनीमध्ये काम करायचे, परंतु आता त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही म्हणून त्यांनी कामही सोडले. आता या वयात त्यांना चालता फिरता येत नाही आणि त्यांची तब्येतही बरी नसते. विठ्ठलजीने वाहतूक व्यवसायात चांगले नाव कमावले होते. त्यांनी मंदारला या क्षेत्रात कामाला लावून दिले होते. मंदारही चांगली कमाई करू लागला. विठ्ठलजींनी त्याच्याकडे असलेली सर्व बचत मुलाच्या नावे केली होती आणि उरलेले सर्व पैसे घर बांधण्यासाठी वापरले होते. वृद्धापकाळासाठी त्यांनी एकही पैसा ठेवला नव्हता. आता वृद्धापकाळात त्यांची तब्येत बिघडली असताना त्यांना औषधांसारख्या छोट्या छोट्या गरजांसाठीही मुलगा आणि सून यांच्यासमोर हात पसरावे लागायचे. सुनेने स्वतःसाठी 5 ते 10 हजारांची शॉपिंग करण्यात त्यांना काही अडचण वाटत नव्हती, परंतु आईवडिलांवर 500 रुपये खर्च झाले तर सून मोठा तांडव करायची आणि ती सासू सासऱ्यांना बोलायची की घरात बसून फक्त खर्च वाढवत आहात, काही वाचवतही नाही आणि काही कमावतही नाही.
फक्त आमच्यावर ओझे झाला आहात तुम्ही दोघे. एके दिवशी सरिता मंदारला सांगते की मी तुमच्या आईवडिलांना खूप कंटाळले आहे. आता मी त्यांच्यासोबत राहू शकत नाही. म्हातारे सतत आजारी असतात आणि सासूबाई काही काम करता येत नाही. ते दिवसभर पतीची काळजी घेत असतात. आता मात्र मी त्या म्हाताऱ्यांना खाऊ घालणार नाही. तुम्ही असे करा, एकतर त्यांना कुठल्या तरी वृद्धाश्रमात सोडा, नाहीतर घराबाहेर हाकलून द्या. आता मी त्यांना माझ्या घरात ठेवू शकत नाही. त्यांचा मला आता काहीही उपयोग नाही. ते दोघे घरात बसून खर्च वाढवत आहे. मुलालाही वाटले की आपल्या आईवडिलांवर पैसे खर्च करणे म्हणजे निव्वळ व्यर्थ आहे. आपण त्यांना आपल्यासोबत ठेवणार नाही. तू काळजी करू नकोस. या दोघांना मी 10 दिवसाच्या आत घराबाहेर काढण्याची व्यवस्था करतो. मंदार त्याच्या आईवडिलांना सांगतो की मी मुंबईतल्या एका मोठ्या डॉक्टरांशी बोललो आहे आणि तुम्हाला चांगल्या डॉक्टरांना दाखवतो. तुमची तब्येत खूप खराब होत चालली आहे. एकदा तुम्हाला चांगल्या डॉक्टरांना दाखवलं तर तुम्ही पूर्ण बरे व्हाल. सूनही मुलासोबत सहमत होऊन म्हणते, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. बाबांना मुंबईतल्या मोठ्या डॉक्टरांना दाखवा, म्हणजे त्यांची तब्येत पूर्ण बरी होईल. आपल्या मुलाचे आणि सुनेचे असे गोड बोलणे ऐकून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांना समजत नव्हते की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना मुंबईसारख्या मोठ्या शहरातील डॉक्टरांना दाखवण्यासाठी कसे तयार झाले. तो तर मला इथल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जात नाही, मग तो मला मुंबईला कसा घेऊन चालला आहे? त्यावर रुक्मिणीताई म्हणाल्या, बाळा, तू तुझ्या वडिलांना एवढं लांब घेऊन जाणार आहेस, त्यापेक्षा जवळच्या चांगल्या डॉक्टरांना त्यांना दाखवले तरी ते बरे होतील. त्यावर मंदार बोलतो, काय बोलतेस आई तू? मी माझ्या एका मित्राशी बोललो आहे. तो मुंबईतील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करत आहे. त्याची मदत घेऊन मी बाबांना मोठ्या डॉक्टरांना दाखवू शकेन. मी त्याच्याशी सर्व गोष्टींबाबत बोललो आहे. फक्त उद्या निघायची तयारी कर. परवा भेटीची वेळ ठरली आहे. तुमच्या कपड्यांचे 2-3 जोड जास्त जवळ ठेवा, कारण तिथे 3-4 दिवस राहावे लागेल. मंदारचे बोलणे ऐकून रुक्मिणीताईंना वाटले की कदाचित आपला मुलगा सुधारला आहे. त्याला वडिलांची काळजी वाटू लागली आहे, त्यामुळेच तो आपल्या वडिलांना मोठ्या शहरात डॉक्टरांकडे घेऊन जात आहे. रुक्मिणीताईसुद्धा आनंदाने आपल्या पतीची बॅग भरतात. दुसऱ्याच दिवशी विठ्ठलराव आणि रुक्मिणीताई आपल्या मुलासह आणि सुनेसह मुंबईला निघून जातात. मंदार त्यांच्या आईवडिलांना मुंबईमधील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. त्या हॉस्पिटलला पाहून रुक्मिणीताईंचे डोळे पाणावतात. अरे, एवढे मोठे हॉस्पिटल, एवढी मोठी इमारत मी कधी पाहिली नाही. किती मोठे मोठे डॉक्टर आणि नर्सेस फिरत आहे इथे. मंदार त्याच्या आईवडिलांना हॉस्पिटलच्या बाहेर एका झाडाखाली बसवतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही इथे बसा, मी माझ्या मित्राला भेटून येतो आणि डॉक्टरांबद्दल माहिती काढून येतो की डॉक्टर कोणत्या फ्लोअरला बसतात. असे बोलून मंदार आणि त्याची पत्नी तिथून निघून जातात. विठ्ठलराव आणि रुक्मिणीताई त्यांचा मुलगा येण्याची वाट पाहू लागतात की कधी त्यांचा मुलगा येईल आणि त्यांना डॉक्टरांकडे भेटायला घेऊन जाईल. पण वाट बघता बघता 3 तास उलटून जातात, पण ना सून परत आली ना मुलगा परत येतो. त्यांना आता काळजी वाटू लागली की आपला मुलगा त्यांना घ्यायला अजून का आला नाही. आता दुपारपासून संध्याकाळ होत आली, परंतु मुलगा आणि सून येण्याचे काही चिन्ह दिसत नव्हते.
त्या बिचाऱ्या आईवडिलांना ही गोष्ट समजत नव्हती की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना मुंबईसारख्या मोठ्या शहरात डॉक्टरांना दाखवण्यासाठी घेऊन आलेले नाहीत, तर आपल्या वृद्ध आईवडिलांना मुंबईमध्ये सोडून देण्यासाठी घेऊन आले आहेत. आपल्या आईवडिलांपासून स्वतःची सुटका करण्यासाठी त्यांना मुंबईत सोडून ते दोघे निघून गेले होते. रुक्मिणीताई हॉस्पिटलच्या बाहेर घाबरून आपल्या मुलाचा शोध घेत असतात. त्या तिथे दिसणाऱ्या लोकांना विचारत होत्या की त्यांनी माझ्या मुलाला आणि सुनेला पाहिले आहे का? परंतु एवढ्या मोठ्या शहरात कोण कोणास ओळखतो? विठ्ठलरावांना आता संशय येऊ लागतो की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना डॉक्टरकडे नव्हे तर एवढ्या मोठ्या शहरात रस्त्यावर एकटे सोडून गेले आहे. आम्हाला असहाय्य सोडून निघून गेले. एकदाही आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा विचार केला नाही. जेव्हा रुक्मिणीताईंना कळते की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना सोडून निघून गेले आहेत तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. रुक्मिणीताई विठ्ठलजींच्या खांद्यावर डोके ठेवून रडू लागतात आणि विचार करू लागतात की काय नशीब आहे आपले. आपण आयुष्यभर काबाड कष्ट करून आपल्या मुलासाठी खूप काही कमवले आणि त्याच मुलाने आज आपल्याला रस्त्यावर असे सोडून दिले. रुक्मिणीताई रात्रभर रडवत घालवतात आणि सकाळ होताच त्या जवळच्या हॉटेलमधून एक एक कप चहा स्वतःसाठी आणि विठ्ठलरावांसाठी घेऊन येतात. काही दिवसांचा जेवणाचा खर्च भागवण्याइतपतही पैसे त्यांच्याकडे नव्हते. 2-4 दिवस ते दोघेही हॉस्पिटल बाहेरच्या एका झाडाखाली झोपतात आणि जवळ जे काही थोडेफार पैसे आहे त्यावरच खाऊन पिऊन दिवस काढतात. 2 दिवसात त्यांचे सर्व पैसे संपतात. आता मुंबईसारख्या शहरात आपल्या आजारी पतीबरोबर कसे राहायचे हे रुक्मिणीताईंना समजत नव्हते. हॉटेल जिथून रुक्मिणीताई चहा आणि नाश्ता घेऊन येतात त्या हॉटेल मालकाकडे रुक्मिणीताई जातात आणि त्याला विचारतात, बेटा काही काम असेल तर मला दे, माझ्याकडे जेवणासाठीही पैसे नाहीत. मी काही काम केलं तर जेवणासाठी पैसे तरी मिळतील. हॉटेल चालवणारी व्यक्ती म्हणते, आई तुझी इच्छा असेल तर तू माझ्या हॉटेलमध्ये भांडी धुवायचं काम करू शकतेस. त्या बदल्यात मी तुम्हाला थोडेफार पैसेही देईन आणि सकाळ संध्याकाळ चहा पाणीही देईन. आता रुक्मिणीताई खूप हतबल होतात. त्यांच्यासमोर दुसरा काहीच पर्याय नव्हता. कसे तरी आपला आणि आपल्या नवऱ्याचा रुक्मिणीताई आधार बनल्या होत्या. सूरजही मुंबईत आला होता. मुंबईतील एका प्रसिद्ध रुग्णालयात आज त्याचा पहिला दिवस होता. तो हॉटेलमधून तयार होतो आणि हॉस्पिटलला निघतो. दिवसभराच्या ड्युटीनंतर संध्याकाळी जेव्हा तो त्याच्या गाडीत बसून जायला निघतो तेव्हा त्याला एका हॉटेलच्या बाहेर एक आजी आजोबा काठी घेऊन बसलेले दिसतात. थोड्या क्षणासाठी त्याला असे वाटते की हे माझेच आजी आजोबा आहेत. पण तो मनातल्या मनात नंतर विचार करतो की माझे आजी आजोबा इथे कसे असतील आणि तेही असे हॉटेलच्या बाहेर. पण तरीही तो त्याच्या मनातील शंका दूर करण्यासाठी पुढे जाऊन परत त्या जागेवर येतो. सूरज जसा त्या हॉटेलमध्ये पोहोचतो तसाच त्या जागेवर स्तब्ध होतो आणि समोर जे पाहतो ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला समोर खरोखरच त्याचे आजी आजोबा हॉटेलमध्ये भांडी घासताना दिसतात. आजोबा तेथे खुर्चीवर बसलेले असतात आणि त्याची आजी भांडी धुवत असते. सूरज त्याच्या आजीला आवाज देतो की आजी तू इथे काय करत आहेस? सूरजचा आवाज ऐकून आजी मागे वळून पाहते. तेव्हा भांडी सोडून ती त्याच्याकडे येते आणि त्याला मिठी मारते आणि ढसाढसा रडायला लागते.
मला कळतच नव्हते की माझी आजी इथे भांडी का धुवत आहे आणि आजी आजोबा इथे एकटेच का होते. माझ्या मनात हजारो प्रश्न निर्माण होत होते. या सगळ्या प्रश्नांनी माझे डोके भंडावून गेले. मी आजीला धीर दिला आणि तिला म्हणालो, आजी घाबरू नकोस, मी आलोय. काय झालं मला सांग. तुम्ही इथे काय करत आहात? तू इथे कशी आलीस? रडत रडत आजी मला तिची सर्व हकीकत सांगते. हे ऐकून मी थक्क झालो. मला माझ्या आईवडिलांचा खूप राग येत होता. खुर्चीवर बसून आजोबाही रडत होते. आजोबांना अशा अवस्थेत पाहणे मला सहन होत नव्हते. प्रथम मी आजोबांना रुग्णालयात दाखल केले आणि त्यांच्यावर उपचार चालू केले. आठवडाभर उपचार केल्यानंतर ते आठवडाभरात बरे झाले. जेव्हा आजोबा बरे होतात तेव्हा मी घरी जाण्याचा प्लॅन बनवतो. मी आता आजी आजोबांना माझ्यासोबत घरी नेत नाही. जेव्हा मी घरी पोहोचतो तेव्हा मला पाहून आई बाबा खूप खुश होतात. जेव्हा सूरज त्याच्या आईला आजी बाबांबद्दल विचारतो की आई ते कुठे आहेत, तेव्हा माझी आई खोटे बोलते आणि मला सांगते की ते दोघेही माहीत नाही कुठे कुठे फिरायला निघून जातात, आम्हाला काही सांगूनही गेलेले नाही ते. आईची अशी खोटी वागणूक पाहून सूरजला खूप आश्चर्यचकित होतो आणि त्याला खूप वाईटही वाटले की त्याची आई त्याच्या आजी बाबांसोबत असे करू शकते. सूरज त्याच्या आईवडिलांना बोलतो की तुम्ही दोघे माझ्यासोबत फिरायला चला, मी तुम्हाला परदेशात फिरायला घेऊन जात आहे. सूरजला त्याच्या आईवडिलांची चूक लक्षात आणून द्यायची होती, म्हणूनच मी त्यांना फिरायला जाण्याच्या बहाण्याने विमानतळावर सोडले आणि तिथून निघून सरळ आजी आजोबांकडे आलो. दिवसभर आई बाबा माझी वाट बघत विमानतळावर बसले, पण मी त्यांच्याकडे गेलो नाही. दिवसभर आईबाबांनी माझी वाट पाहिल्यानंतर मी संध्याकाळी त्यांच्याकडे गेलो. मला पाहताच आईने मला मिठी मारली आणि रडू लागली. बाळा, आम्हा दोघांना सोडून कुठे गेला होतास तू? मला खूप चिंता वाटत होती आणि तुझे वडील तर कधीपासून टेन्शनमध्ये इकडे तिकडे फिरत आहे. अरे निदान मला फोन करून तरी सांगायचेस ना तू कुठे चालला आहेस ते. आम्हाला इथे असे एकट्याला सोडून निघून गेलास. अशा गोष्टी ऐकून ऐकून सूरज आईला म्हणतो की का आई, जेव्हा तू आजी आजोबांना एकटे सोडून निघून गेली तेव्हा त्यांना कसे वाटले असेल याची साधी कल्पना तरी केली आहेस का तुम्ही? शिवाय त्यांना तुम्हाला परत घेऊन जावेसेही वाटले नाही. तुम्हाला तर हेही माहिती नाही की ते कुठे आहेत, कसे आहेत, ते आहेत की नाही. माझे बोलणे ऐकताच आईबाबांना घाम फुटला. ते दोघेही घाबरून खाली बसले. त्यांच्या तोंडातून एक शब्दही बाहेर येत नव्हता. फक्त डोळ्यातून अश्रू येत होते आणि त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप होत होता. मी माझ्या वडिलांना म्हणालो, बाबा तुम्ही मला सांगा, मी काही तासांसाठी तुम्हाला सोडून गेल्यावर तुम्हाला किती वाईट वाटले, काय काय विचार केलात तुम्ही आणि तुम्ही आपल्या आजी आजोबांना कायमचे सोडून आलात, किती वाईट वागला तुम्ही त्यांच्यासोबत. विचार करा, जर मी तुमच्यासोबत असे वागलो असतो आणि तुम्हाला सोडून कायमचे गेलो असतो तर तुम्हाला कसे वाटले असते?
बाळा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, आम्हाला क्षमा कर, असे बोलून आई बाबा दोघेही रडायला लागले. त्यांना त्यांच्या चुकीचा खूप पश्चाताप होतो. मग सूरज आपल्या आजी आजोबांना आईवडिलांसमोर घेऊन येतो. आईवडिलांना समोर पाहून मंदार त्यांच्या पाया पडतो आणि त्यांना म्हणतो, बाबा, मी खूप वाईट वागलो तुमच्यासोबत, मी खूप वाईट आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला माफ करा. माझ्या स्वतःच्या मुलाने मला आयुष्यातील खूप मोठा धडा शिकवला आहे. तुम्ही दोघे घरी चला, मी आत्तापासून तुमची खूप काळजी घेईन, मी तुम्हाला कोणताही त्रास देणार नाही. मंदारची बायकोही त्यांची माफी मागते. विठ्ठलराव आणि रुक्मिणीताई यांच्या मुलाला आणि सुनेला माफ करतात आणि सर्वजण आनंदाने गावात परत येतात. आणि सूरजही आनंदी असतो की त्याचे आई वडील सुधारले आहेत, ते आता आजी आजोबांशी प्रेमाने वागत आहे, त्यांची पूर्ण काळजी घेत आहे आणि आता सर्वजण गुण्यागोविंदाने एका घरात राहत आहेत. तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत वाईट वाटले तर कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपाने तसंच तुमच्यासोबतही घडणार आहे. म्हणून आपल्या आईवडिलांना जपा, त्यांना वृद्धाश्रमात नाही तर घरात आनंदाने ठेवा. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.